Chandrapur जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात गेल्या अठरा दिवसात अकरा जणांना आपला जीव गमवावा लागलाय. मूल तालुक्यातील जंगलालगतच्या एका भागात सत्तावीस मे या एकाच दिवशी दोन ग्रामस्थांवर वाघानं हल्ला केला. त्यामध्ये दोघांचाही मृत्यू झालाय. त्यानंतर मूल तालुक्यातील भगवानपूर, कांतापेठ आणि आजूबाजूच्या गावात वाघामुळे भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे गावातल्या लोकांच्या सुरक्षेसाठी प्रायमरी रिस्पॉन्स टीम रात्रभर गावामध्ये गस्त घालतायत. गावातील तरुणांना वन विभागानं प्रशिक्षण दिलं. त्यामुळे हातामध्ये सेफ्टी स्टिक आणि टॉर्च घेऊन तरुण रात्रभर गावाच्या परिसरात गस्त घालतायत. आणि या संदर्भात या गावातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
वाघांच्या हल्ल्याच्या घटना सातत्याने वाढत असल्याने Chandrapur जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स उभारण्यात आलेल्या आहे आणि त्याचीच हे दृश्य आपण बघतोय. एका Chandrapur जिल्ह्यातील एका गावाच्या बाहेर ही प्रायमरी रिस्पॉन्स टीम रात्रीची गस्त घालत आहे. याच गावाच्या आजूबाजूला वाघाचा वावर असल्याची माहिती मिळाल्यानंतर इथे वन विभागाच्या मार्फत एक response team, primary response team तयार करण्यात आली आणि त्याच्यात काही गावातील तरुण मंडळींच्या माध्यमातून हे सगळेजण रात्रीची गस्त देत आहे. रात्रीचे अगदी उशिरापर्यंत ही संपूर्ण गस्त सुरू असते आणि पहाटेला पण सुरू असते. वाघाची प्रचंड अशी दहशत या काही मूल तालुक्यातील काही गावांमध्ये आहे. ही प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स कशी काम करते, किती दिवसांपासून काम करते हे सुद्धा जाणून घेऊ घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाच्या हातात दांडू आहे, आपण बघू शकतो टॉर्च आहे आणि असा किर्र असा अंधार रातकिड्यांचा आवाज आपल्याला ऐकू येत असेल. वाघ हा साधारणतः संध्याकाळनंतर बाहेर पडतो, त्यामुळे गावातले लोक प्रचंड दहशतीत आहे आणि गावातल्या लोकांना कुठेतरी संरक्षण देण्याच्या दृष्टीने त्यांची हिंमत वाढवण्या ही प्रायमरी रिस्पॉन्स टीम आहे. आणि हे सगळे तरुण वर्ग एकत्र समूहानेच वावरतात आणि त्यांना खास ट्रेनिंग वन विभागाकडून सुद्धा देण्यात आलं आहे. किती जणांची ही टीम असते गस्त टाकणारी तुमची मुलांची आणि कशा पद्धतीने तुम्ही सगळी ही गस्त घालतात, कोणत्या वेळेत घालता?
पाच ते सहा जणांची अशी टीम आहे. तर संध्याकाळला सात वाजतापासून तर नऊ वाजेपर्यंत, नऊ दहा वाजेपर्यंत, तरी पण जमलं तर अकरा बारा वाजेपर्यंत राहतो.
गस्तीवर लोक रात्री उशिरापर्यंत ही संपूर्ण गस्त सगळ्यांची सुरू असते. आपण काही लोकांकडून अजून माहिती जाणून घेऊया, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या गस्ती टीमच्या एका सदस्याकडे ही सेफ्टी स्टिक आहे. ही सेफ्टी स्टिक कशी काम कशी काम करते ते सांगाल आम्हाला?
सर, याचं कसं आहे, दहा मीटरवरती किंवा दहा फुटापर्यंत यांचं अटॅक, जसं जनावर अटॅक करत असेल सर, तर त्याला आपण टार्चनं पण हे करू शकतो किंवा हे सेफ्टी जरी असं वाजवला तरी पण जनावर येत नाही.
म्हणजे अशी स्टिक हा अशी स्टिक प्रत्येकाला कशा पद्धतीने, म्हणजे पी आर टी म्हणजे प्रायमरी रिस्पॉन्स टीम जी आहे त्याला प्रत्येकाला एक हा हा ठीक आहे.
जेवढा पी आर टी मध्ये आहे हे. अं, आता त्याचा लँग्वेज नाही माहित सर, पण ते वन विभागाने दिलेलं आहे.
ती समजा वन्य प्राणी दिली तर तुम्ही ते बटन दाबता आणि मग
हा बटन दाबता, जसं अटॅक करत असेल जनावर तर आपण जरी असं दाबलं सर तर तो अटॅक नाही करत आपल्यावरती. जसा जो दिसणारा जनावर सर, असा मागून जरी आला तर आपल्याला तर काही पर्यायच नाही.
आम्हाला पुरेसा रोजगार उपलब्ध गावातच च्या आजूबाजूच्या परिसरात करून द्या, जेणेकरून आम्हाला इतर कामांसाठी जंगलात जावं लागणार नाही. पण एकूणच मानव आणि वन्यजीव संघर्ष Chandrapur जिल्ह्यात त्याची तीव्रता जास्ती दिसून येत आहे आणि तो रोखण्याची फार गरज आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह आशिष अंबाडे सह अमर काणे, Chandrapur.